जगदंबा माता व सेवालाल महाराजांचे पुजारी रतनसिंग राठोड यांनी स्वखर्चातून गरीब व गरजू 25 लोकांना किराणा साहित्य किट वाटप केलं आहे. देवाची सेवा करण्याचा सर्वात मोठा मार्ग म्हणजे गरिबांना मदत करणे होय. अत्यंत काळजीपूर्वक अक्कलकोट तालुक्यातील तोळनूर तांडा येथील श्री सेवालाल महाराजांचे पुजारी रतनसिंग राठोड यांनी गरीब व गरजूंना मदत करण्यासाठी पुढाकार घेतला आहे, ज्याचा फायदा 25 गरजू गरीब लोकांना झाला आहे. अक्कलकोट तालुक्यातील जेऊरवाडी तांडा, शिवगुंड तांडा, तोळनूर तांडा येथील श्री सेवालाल मंदिर येथे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते किराणा साहित्यांचे किट वाटप करण्यात आले. तत्पूर्वी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. मागील 2 महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व पावसामुळे गोरगरीब व गरजू कुटुंबीय त्रस्त होते. आपण समाजाचे काही देणे लागतो या भावनेतून रतनसिंह राठोड यांनी गरीब व गरजू लोकांना किराणा धान्य किट वाटप केलं आहे. धान्याचे किट घेताना गरीब निष्पाप चेहऱ्यांचा आनंद आणि समाधान दिसून आला. रतनसिंग राठोड हा युवक अत्यंत गरीब व हलाखीचे जीवन असताना अशा कठीण प्रसंगात मदतीचा हात पुढे केले आहे. ज्यांना समाजाची स्पंदनं समजतात त्याच व्यक्ती भविष्यात गौरवशाली परंपरा निर्माण करू शकतात, हे रतनसिंग राठोड यांच्यामध्ये असून दिवाळीच्या सणावर किट वाटप केले हे खरोखर त्यांचे कौतुकास्पद व प्रेरणादायी कार्य आहे. आपण समाजाचे काही देणे लागतो ही भावना आपण जेव्हा स्वतः अवलंबतो आणि तसेच वातावरण घरात निर्माण होत असते म्हणत ना, संस्कार हे घरातूनच होत असतात, असे उदाहरण म्हणजे रतनसिंह राठोड यांचा आहे. गरीब व गरजू लोकांना धान्याचे किट देऊन समाजात मोलाचे काम त्यांनी केलंय. समाजाच्या दृष्टीने फार अभिमानाची व बाब असल्याचे यावेळी त्यांनी व्यक्त केलं. यावेळी समाजातील अनेक लोक उपस्थित होते.
तोळनूर येथील एक गरीब कुटुंबातील श्री संत सेवालाल महाराज जगदंबा मातेचे पुजारी रतनसिंग राठोड यांनी त्यांच्या स्वतःच्या गरिबीच्या परिस्थितीतून, परिस्थितीची गरिबीची जाण ठेवून तांड्यावर, वाड्या वस्त्यावर जे गरीबातील गरीब महिला ज्यांना दिवाळी गोडधोड करून खाता येत नाही, कारण त्यांची परिस्थिती हलाखीची आहे, अशा महिलांना त्यांच्या जी भावना त्यांना जी उत्पन्न झाली आणि त्या भावनेतून त्यांनी मौजे जेवरोडी तांड्यातील एक 10-15 महिलांना त्याच्या परिस्थितीनुसार त्यांनी दिवाळी किट सध्याला त्यांनी वाटप केलेलं आहे. रतनसिंग राठोड यांचं किती कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण का त्यांची परिस्थिती एकदम हलाखीची, काबाड कष्ट करून त्यांनी त्यांची स्वतःची उपजीविका करत असतात, तरी देखील त्यांनी त्या गरिबीची जाण ठेवून त्या भावनेतून या गरीब महिलांना जी दिवाळीची किट दिले, प्रथमतः मी संपूर्ण जेवरोडी व बंजारा समाज अक्कलकोट तालुक्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो आणि श्री संत सेवालाल महाराज आणि जगदंबा मातेच्या चरणी प्रार्थना करतो की अशी सद्बुद्धी आणि अशीच त्यांची परिस्थिती भरभराटीची हो आणि त्यांनी त्यांना परमेश्वर दान करण्यासाठी त्याची प्रथम त्याला झोळी भरून ठेवो, हीच प्रार्थना करतो आणि दोन शब्द.
अक्कलकोटहून विश्वनाथ चव्हाणसह नितीन बनसोडे, एकमत digital, Akkalkot.
Thanks for watching Ekmat Digital.